जय शिवराय, जय भीम. आपल्या हक्काचं चॅनल PK production YouTube चॅनलमध्ये आपण जर नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आजचा आपला विषय पुण्याचा सोरगेटमधील झालेला 26 तारखेचा अत्याचार, आरोपी दत्तात्रय घरेचा राजकारणी यांच्याशी संबंध आणि त्याच्यात एक बडा नेताही फसणार. दत्तात्रय घरेला 78 तासानंतर पोलिसांनी त्याच्याच गावातून त्याला जेरबंद केलं. रॅकेट स्वतः चालवत होता का स्वतः बलात्कार केले किंवा दुसरे अन्य लोकही त्याच्यासोबत होते या शंका उठत आहे. पण दत्तात्रय घरे एक कार्यकर्ता, तोही राष्ट्रवादीचा, थेट आमदाराशी कनेक्शन असलेला दत्ता घरेचा एक फोटो लय व्हायरल होत आहे. त्या आमदाराशी त्याचा काय संबंध? याच्यामध्ये अजून एक मोठा नेता आहे, त्या नेत्याच्या सांगण्यावरून दत्ता घारेचा पळून जाण्यामध्ये यश आलं. त्या नेत्याचं नाव लवकरच आपल्यासमोर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सांगणार आहोत. पण त्याच्या आधी संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, तेही राष्ट्रवादी गटाचेच कार्यकर्ते, त्यांनाही शिक्षा झाली नाही, कारण की कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. मग विचार करण्याची गोष्ट आहे, आपल्या सरकारमध्ये आपले गृह खातं झोपा काढतंय का? आपल्या गृह खात्याचं काय म्हणणं आहे? गृह खात्याचं यश का बरं येत नाहीये? कृष्णा आंधळे गेला तर गेला कुठं? इब्राहिम दाऊदच्या मोठा ते हे आहे का, का सरकारचा जवाई आहे? त्याला अजून जेरबंद झालीच का नाही? अनेक प्रश्न उठत आहे. आणि दुसरा पुण्याचा सोरगेटचा प्रश्न एक नवीनच आहे. 26 तारखेची जी रात्र, त्या रात्री बलात्कार करून त्या शिवशाही बसमध्ये जे सापडलेले कॉन्डोम वगैरे जे आहेत त्यांच्या माध्यमातून एकच गोष्ट सांगू इच्छितो की त्याच्या मागेही एक मोठा नेत्याचा हात आहे. कारण की या राजकारणी लोकांनी अशा लोकांना पणा दिली की ते बलात्कार कर, खून कर, काहीही कर, त्यांना सजा होणार नाही. झाली तरी ते 2 ते 3 महिन्यामध्ये बाहेर येतील, त्याच्यावर आरोप सिद्ध होत नाही. पण खरंच महाराष्ट्र पोलीस पुणे यांना खरंच अभिनंदन करतो. 78 तासामध्ये त्याला जेरबंद केलं त्याच्याच गावातून. त्या पोलिसांनी त्या नेत्याला घाबरलं नाही ना राजकारणाशी त्यांचा काही संबंध नाही. The great police.
लवकरच पोलीस त्या मोठ्या नेत्याचं नाव घेणार आहे आणि तो नेता म्हणजे एक मोठ्या पार्टीचा आहे. त्या पार्टीचा नेता लवकरच नाव उघड होणार आहे. पण अनेक प्रश्न मनात विचार करून जातात की त्या सोरगेटमध्ये एवढे 25 ते 30 अधिकारी बसलेले असतात, त्या गाडीची तिथं बंद पडलेली गाडी असो किंवा नसो, त्या दत्तात्रेयला चावी कोणा दिली? सर्वात मोठा प्रश्न असा आहे. तिथं CCTV असेल, तिथं या अस्सल प्रकार चालू होता, तर मग हे त्यांच्या एखादा माणूस किंवा त्यांचा एखादा अधिकारी त्या कांडमध्ये सामील नक्कीच असणार, कारण की चावी सुद्धा त्याला सापडते आणि ते तिथं जाऊन बलात्कार करतो, ही गोष्ट कोणाला समजत सुद्धा नाही. याच्या मागचा हेतू तिथला अधिकारी, तिथले जे काम करणारे आहेत त्याच्यामधले एक दोघं जण त्याच्यामध्ये सामील असू शकतात. एकला तर करू शकत नाही ना, कारण की ती चावी कोणाकडे असते? ते स्वारगेटमधल्या अधिकाऱ्याकडे. त्या अधिकाऱ्याची चावी तिथं गेलीच कशी, त्याच्याकडे गेलीच कशी? आणि तो कार्यकर्ता आमदाराचा असो का खासदाराचा असो का मंत्र्याचा असो, त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. नुसते आंदोलन काढून नुसते इथं न्याय भेटतच नाही. आम्हाला न्याय भेटला नाही तर तिथं त्या लेकीबाळीला काय न्याय भेटणार? त्याच्यामुळे त्याच्यावर एकच पर्याय, त्याला भर चौकात फाशी द्या. जय शिवराय.